नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्याशी एका गंभीर पण तितक्याच महत्त्वाच्या सत्याबद्दल बोलणार आहे, जे आपल्याला कधी ना कधी ज्याला आपल्याला कधी ना कधी सामोरं जावंच लागतं. ते सत्य म्हणजे मृत्यू. आज आपण एका वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करणार आहोत. मी आज एका फोटोमध्ये एका छोट्या हत्तीसारख्या दिसणारी गाडी पाहिली. तिच्यावर लिहिलेलं होतं स्वर्गवहन. तुम्ही विचार करा, ही गाडी कितीही साधी किंवा एखादी अलिशान गाडी असो, शेवटी ती सगळ्यांना घेऊन जाते ती एकाच ठिकाणी, ते म्हणजे स्मशानभूमीत. मी तुम्हाला दोन व्यक्तींची गोष्ट सांगते. एक होते श्री देशमुख, जे शहरातले खूप मोठे बिल्डर होते. त्यांच्याकडे पैशांची काही कमी नव्हती. अलिशान बंगला, महागड्या गाड्या, परदेशात प्रॉपर्टी, बँक बॅलन्स भरलेला. त्यांच्या एका फोनवर मोठमोठी कामं व्हायची. ते नेहमी म्हणायचे, पैसा असेल तर सर्व काही विकत घेता येतं, अगदी आयुष्यही. त्यांना वाटायचं की पैसा त्यांना काहीही करू शकतो. ते आपल्या मुलांना नेहमी सांगायचे, जोपर्यंत पैसे आहेत तोपर्यंत तुम्हाला कोणीही हात लावू शकत नाही. आणि दुसरे काका होते ते म्हणजे रामू काका, एक साधा समाधानी शेतकरी. त्यांच्याकडे स्वतःची छोटीशी जमीन होती. त्यात ते आपल्या कुटुंबासोबत कष्ट करायचे. दोन वेळचं साधं जेवण, पण कुटुंबात प्रेम आणि आपुलकी भरलेली होती. ते नेहमी हसतमुख असत. गावातील प्रत्येकाच्या मदतीला धावून जात. त्यांना कधीही जास्त पैशांची हाव नव्हती. ते म्हणायचे, देवाने जे दिले त्यात मी समाधानी आहे. महत्त्वाचं आहे की आपण कसं जगतो आणि लोकांशी कसं वागतो. श्री देशमुख आपल्या आयुष्यात खूप कामात असत. त्यांच्याकडे कुटुंबासाठी, मित्रांसाठी वेळच नसे. त्यांना वाटायचे की पैसाच त्यांना प्रतिष्ठा आणि आनंद देईल. ते नेहमी भविष्याची चिंता करत. अजून किती पैसा कमवायचा, अजून काय काय विकत घ्यायचं, याचाच विचार ते नेहमी करत राहायचे. काका रामू मात्र प्रत्येक दिवस आनंदाने जगायचे. शेतात काम करताना त्यांना आनंद मिळे. गावातल्या लोकांशी गप्पा मारताना ते खुश असत. त्यांच्या घरी नेहमी पाहुणे येत असत आणि ते त्यांचे आदरातिथ्य करत असत. त्यांनी कधीच उद्याची जास्त चिंता केली नाही, कारण त्यांना माहीत होतं की आयुष्य आज आहे, कालांतराने नियतीचा नियम धावून आला. श्री देशमुख यांना एक असाध्य आजार झाला. त्यांच्याकडे जगातील सर्वोत्तम डॉक्टर होते, पण त्यांच्यापुढे डॉक्टरांचेही हात टेकले. त्यांच्या लाखो करोडो रुपयांनी त्यांना मृत्यूपासून वाचवले नाही. त्यांच्या अंत्ययात्रेत बरेच लोक आले, पण ते फक्त मोठ्या माणसाची अंत्ययात्रा म्हणून. त्यांच्या मागे रडणारे त्यांचे नातेवाईक होते, पण त्यांच्या आयुष्यात त्यांना दिलेला वेळ किंवा आपुलकीची कमतरता त्यांना जाणवत होती.
आणि काही वर्षांनी काका रामू यांचेही निधन झाले. ते वयोवृद्ध होते. शांतपणे त्यांनी आपला देह ठेवला. त्यांच्या अंत्ययात्रेत संपूर्ण गाव जमा झाले होते. प्रत्येकजण त्यांच्याबद्दल चांगल्या आठवणी सांगत होता. रामू काका किती चांगले होते. त्यांनी मला अशी मदत केली होती. ते नेहमी हसतमुख असत. अशा गोष्टी ऐकायला मिळत होत्या. त्यांच्या कुटुंबियांना दुःख झाले, पण त्यांच्यासोबत घालवलेल्या सुंदर क्षणांच्या आठवणींनी त्यांचे मन भरून आले होते. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या. श्री देशमुख यांच्याकडे करोडो रुपये होते, तर काका रामूंकडे साधे जीवन. पण जेव्हा मृत्यू आला तेव्हा दोघांनाही एकाच मार्गाने जावे लागले. कुणाचा पैसा, कुणाचा बंगला, कुणाची गाडी, कुणाचा बँक बॅलन्स त्यांच्यासोबत गेला नाही. दोन्ही देह त्या स्वर्गवाहनातूनच घेऊन गेले. हेच आयुष्याचे अंतिम सत्य आहे. आपण कितीही काहीही मिळवलं तरी शेवटी आपण रिकाम्या हातानेच जातो. मग प्रश्न असा पडतो की आयुष्यभर कशासाठी धावायचं, कशाचा अहंकार बाळगायचा? याचा अर्थ असा नाही की तुम्ही काही मिळवू नका, काही कष्ट करू नका. याचा अर्थ असा आहे की तुम्ही जे काही मिळवताय ते तुमच्या आयुष्यातला एकमेव उद्देश बनवून देऊ नका. पैसा महत्त्वाचा आहे, पण माणसं त्याहून जास्ती महत्त्वाची आहेत. नाते त्याहून जास्त महत्त्वाचे आहेत. माणुसकी त्याहून जास्त महत्त्वाची आहे. कारण शेवटी तुम्ही किती पैसे कमवले हे कोणी लक्षात ठेवणार नाही, पण तुम्ही लोकांना किती लोकांना किती आनंद दिला, किती मदत केली, किती प्रेम दिलं हे नक्कीच लक्षात ठेवलं जाईल. तुमच्या मागे फक्त तुमच्या आठवणी उरतील. तुम्ही कसं आयुष्य जगलात आणि तुम्ही इतरांच्या आयुष्यावर काय प्रभाव टाकलात. त्यामुळे जगा, आनंदात जगा, पण हे सत्य नेहमी लक्षात ठेवा की शेवट सर्वांसाठी एकच आहे आणि त्या शेवटासाठी नाही तर त्या प्रवासासाठी जगा, जो प्रवास तुम्ही लोकांशी असलेल्या नात्यांनी आणि चांगल्या कर्मांनी सुंदर करू शकता. धन्यवाद. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मराठी स्टोरी कॉर्नर चॅनल नक्की subscribe करा.